नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी Job चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरती आत्तापर्यंत किती अर्ज प्राप्त झाले आहे याची सर्व जिल्हावाईज माहिती पाहणार आहोत. बघू शकता नवी मुंबई पोलीस भरती यासाठी आत्तापर्यंत फॉर्म किती आला आहे सोळा हजार आठशे सतरा. बघू शकता अर्ज टोकन क्रमांक आहे आणि ही तारीख बघू शकता आपण, आजचीच तारीख आहे फॉर्म भरलेल्याची. बघू शकता सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस सकाळी पावणे दहा वाजता फॉर्म भरण्यात आला होता. ह्याचा त्याला अर्ज किती आले होते सोळा हजार आठशे सतरा, म्हणजे आत्ता सतरा हजार सतरा हजारापर्यंत अर्ज गेले असणार आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरं बघूया मुंबई कारागृह. मुंबई कारागृहाला आत्तापर्यंत फॉर्म बघू शकता छप्पन छप्पन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव न मुंबई कारागृह आत्तापर्यंत फॉर्म गेले आहे मित्रांनो. आत्तापर्यंत म्हणजे कालचं आहे मित्रांनो, हे कालचं सहा वाजताची माहिती आहे. जर आज बघितलं तर किमान साठ हजारा प्लस फॉर्म गेला असणार आहे मुंबई कारागृहासाठी. बघू शकता दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस सहा वाजता सव्वा सहाला फॉर्म भरला होता. त्यानंतर डायव्हरची पोस्ट बघूया. डायव्हर पुणे सिटी यासाठी बघू शकता अठरा हजार चारशे आठ अर्ज टोकन अर्ज प्राप्त झाले आहे. बघू शकता म्हणजे आज किमान वीस हजारापर्यंत पुणे सिटी कॉन्स्टेबल डायव्हर यासाठी फॉर्म अर्ज गेले असणार आहेत. कालचीच तारीख आहे सात वाजता सव्वीस अकरा दोन हजार पंचवीसला फॉर्म भरला होता मित्रांनो या. त्यानंतर आपण दुसरी पोस्ट बघूया, दुसऱ्या पोस्टसाठी किती आला आहे. त्यानंतर बघू शकता आपण, जर मित्रांनो अजून फॉर्म भरला नसेल आपण तर लवकरात लवकर भरून घ्यावं, कारण तीन दिवस राहिले आहे, तारीख वाढण्याची शक्यता आहे, पण आत्ताच्या आत्ताच आपण फॉर्म भरल्यावर नंतर आपल्याला एवढा ताप होणार नाही मित्रांनो. त्यानंतर बघूया दुसऱ्या पोस्टसाठी किती आला आहे. हे बघू शकता ही सी पी ड्रायव्हरचीच आहे. त्यानंतर दुसरी पोस्ट बघूया. इथं बघू शकता कॉन्स्टेबल एस आर पी Daund सात गट क्रमांक यासाठी बावीस हजार सहाशे शहाण्णव अर्ज प्राप्त झाला आहे. अर्ज क्रमांक आहे मित्रांनो, टोकन क्रमांक वेगळा असतो. त्यानंतर बघू शकता मुंबई कारागृह यासाठी बघू शकता अर्ज क्रमांक किती होता पंचेचाळीस हजार, म्हणजे आता टोकन क्रमांक आपण मगाशी बघितला तर साठ हजारांच्या प्लस होता मुंबई कारागृहासाठी. त्यानंतर दुसरी पोस्ट बघूया आपण सी पी मुंबई ड्रायव्हरची यासाठीच बघूया एकोणीस हजार, म्हणजे आजचंच आहे मित्रांनो, मगाचं मी कालचं सांगितलं हे आजचं आहे मित्रांनो. त्यानंतर बघू दुसरी पोस्ट बघूया अठरा हजार चारशे आठ आठ ही I think सांगता येत नाही कुठल्या ह्याचं आहे. त्यानंतर दुसरं बघूया, बघू शकता वरणगाव एस आर पी वीस गट यासाठी बघू शकता किती अर्ज आला आहे पस्तीस हजार सातशे टोकन क्रमांक आहे. म्हणजे आज तब्बल यासाठी किती फॉर्म आले असेल त्यानुसार आपण बघू शकता मित्रांनो. त्यानंतर खालची दुसरी पोस्ट बघू शकता आपण, दुसरी पोस्ट आहे. त्यानंतर बघू शकता पुणे सिटी, पुणे सिटी बघू शकता आत्तापर्यंत पंधरा हजार चारशे ड्रायव्हर आहे पंधरा हजार चारशे, ही कालचीच माहिती आहे मित्रांनो पंधरा हजार चारशेपर्यंत, कारण आज फॉर्म वीस हजाराच्या प्लस गेले असणार आहे. त्यानंतर दुसरी पोस्ट बघूया दुसरी पोस्ट आहे. त्यानंतर बघू शकता पुणे सिटी, पुणे सिटीला आत्तापर्यंत अठ्ठावीस हजार दोनशे एक्कावन्न अर्ज प्राप्त झाले आहे. म्हणजे आज टोकन क्रमांक वेगळा असतो, अर्ज क्रमांक वेगळा असतो मित्रांनो. म्हणजे तब्बल पुणे सिटीला आत्तापर्यंत पंचेचाळीस हजारपर्यंत फॉर्म आले असणार आहे मित्रांनो. ही बघू शकता, ही आजचीच माहिती आहे मित्रांनो. त्यामुळे टोकन क्रमांक वेगळा असतो, अर्ज क्रमांक वेगळा असतो. आत्तापर्यंत पंचेचाळीस हजारच्या प्लस पुणे सिटीला अर्ज प्राप्त झाले असणार आहे मित्रांनो. कारण पुणे सिटीला दोन नंबर सगळ्यात जास्त जागा पुणे सिटीलाच आहे मुंबईनंतर. त्यामुळे आपल्याला बघू शकता टोकन क्रमांकानुसार पंचेचाळीस हजार अर्ज प्राप्त झाले असणार आहे. त्यानंतर बघू शकता एस आर पी कोल्हापूर सोळा गट आहे. सोळा गटसाठी बघू शकता पाच हजार आठशे सत्त्याण्णव अर्ज प्राप्त झाले आहे टोकन क्रमांकानुसार. ही कालची आहे पाच हजार आठशे, म्हणजे आज सहा हजारच्या प्लस फॉर्म गेले असणार आहे एस आर पी सोळा. त्यानंतर दुसरं बघू शकता पुणे सिटी डायव्हर यासाठी बघू शकता वीस हजार दोनशे ऐंशी, म्हणजे आजची आहे माहिती आहे, वीस हजारच्या प्लस फॉर्म गेले असणार आहे. आत्तापर्यंत बघू शकता एकवीस हजार प्लस फॉर्म गेले असणार आहे डायव्हरसाठी पुणे सिटीसाठी. त्यानंतर दुसरी पोस्ट बघूया. जर आपण फॉर्म भरला नसेल तर लवकरात लवकर आपण हा फॉर्म भरू शकतो मित्रांनो, कारण तीनच दिवस राहिले आहे. तीन दिवसानंतर तारीख बंद होणार आहे. त्यानंतर तारीख वाढवली तर ठीक आहे, त्याच्या आधी आपण फॉर्म भरून घ्यावा मित्रांनो. त्यानंतर दुसरी बघूया दुसऱ्या पोस्टसाठी. त्यानंतर दुसरी पोस्ट बघूया आपण मित्रांनो. वर्धा, वर्धा डिस्ट्रिक्ट ही मित्रांनी माझ्या सेंड केले आहे फॉर्म भरताना. वर्धा डिस्ट्रिक्टसाठी बघू शकता दोन हजार सहाशे शहाण्णव अर्ज प्राप्त झाले आहे आत्तापर्यंत. सगळ्यात कमी अर्ज आहे अर्ज आहे वर्धा वर्धा पोलीसमध्ये. जर आपण फॉर्म भरला नसेल तर लवकरात लवकर आपण हा फॉर्म भरून घेऊ शकतो मित्रांनो. त्यानंतर दुसरी पोस्ट बघूया. एस आर पी गट वन आहे पुणे, पुण्याचा ग एस आर पी गट वन यासाठीच बघू शकता सात हजार सातशे सोळा अर्ज प्राप्त झाले आहे. एस आर पी गट एक आणि दोन पुण्यातच आहे, त्यामधला एक बघू शकता टोकन क्रमांक किती आहे सात हजार सातशे सोळा. जर आपण अर्ज भरला नसेल तर अर्ज लवकरात लवकर बघा. जर आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.